नमस्कार, Pramila's Healthy Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण हॉटेल स्टाईल ढाबा स्टाईल पालक पनीर कसं बनवायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक जुडी पालक घेतलेला आहे. पालक हा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. इथे आपण पाणी गरम होण्यासाठी आधीच ठेवलं होतं. आता यामध्ये एक चमचा साखर घालूया. साखर घातल्यामुळे पालकचा रंग हा हिरवागार तसाच टिकून राहतो. आता स्वच्छ धुवून घेतलेला पालक आपण या उकळलेल्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. सर्व पालक टाकून झाला आहे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पालक खाली बुडेल. आता हा पालक आपल्याला अगदी दोन मिनिटे शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही. फक्त दोन मिनिटं शिजवला की झालं. आता दोन मिनिटं झालेले आहेत. आपल्याला हा पालक वरती पाण्यात काढून घ्यायचा आहे. आपल्याला हा पालक काढला की लगेच थंड पाण्यामध्ये टाकायचा आहे. अगदी थंड म्हणजे फ्रीजच्या पाण्यामध्ये आपण हा टाकून घेणार आहोत. तुम्ही त्यामध्ये बर्फाचे तुकडे घेतले तरी चालेल, त्यामुळे पालकचा रंग अगदी हिरवा राहतो. पालकची कुकिंग प्रोसेस तिथेच थांबते आणि कलर अगदी हिरवागार तसाच टिकून राहतो. आता आपण याची प्युरी बनवून घेऊया. हा पालक आपण एका मिक्सर जारमध्ये टाकून घेतला आहे आणि याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये टाकून घेतल्यात दोन हिरव्या मिरच्या आणि खूप सारी कोथिंबीर. आता इथे पाहू शकता आपण याची हिरवीगार अशी पेस्ट बनवून घेतली आहे. सोबतच इथे घेतला आहेत दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, एक इंच अद्रकचा तुकडा, सात आठ काजू घेतलेत आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता हे एका मिक्सर जारमध्ये घेऊन याचीही आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपण हेही बारीक वाटून घेतलं आहे. आता आपल्याला इथे एक कढई ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये तीन चार पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे आणि टाकून घ्यायचं एक चमचा जिरं. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे दोन तेजपत्ता. तेजपत्ता टाकून घेतला आहे. आता आपण फाईन चॉप करून घेतलेला कांदा यामध्ये टाकून घेणार आहोत.
हा कांदा आपल्याला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने सतत ढवळत दोन तीन मिनिटे आपल्याला हा मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता आपण टोमॅटो, काजू, लसूण आणि अद्रकची जी पेस्ट बनवून घेतली होती ती यामध्ये टाकून घेतली आहे. आता हे सतत ढवळत आपल्याला दोन तीन मिनिटे परू परतून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही तीन चार मिनिटांनंतर याचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धना पावडर. हे मसाले आपण इथे टाकून घेतले आहेत. आता आपल्याला हे सर्व पुन्हा मिक्स करून घ्यायचेत, एकजीव करून घ्यायचेत. दोन तीन मिनिटांनंतर पुन्हा पाहू शकता तुम्ही कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला इथे एक चमचा गरम मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची. यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. आता अगदी एक मिनिट आपण झाकण काढून ही ग्रेव्ही शिजून घेतली होती. ग्रेव्ही शिजून झालेली आहे. आता आपण बनवून घेतलेली पालकची पेस्ट यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे सर्व पुन्हा मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. अगदी दोन चमचे मिक्सर जारमध्ये पाणी टाकलं, त्यामुळे मिक्सरला लागलेलं पालकची ग्रेव्ही वाया जाणार नाही. ते मिक्सरच्या भांड्यातील पाणी आपण यामध्ये टाकून घेतलंय आणि आपल्याला हे पुन्हा दोन तीन मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटे झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून घेतलंय. पाहू शकता तुम्ही पालकचा कलर चेंज झालेला आहे. पालकची ग्रेव्ही एवढी दाट नसते, त्यामुळे आपण आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपण इथे थोडंसं पाणी टाकून घेतलंय आणि हे आपल्याला दोन चार मिनिटे पुन्हा शिजवून घ्यायचे. कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण इथे दोन तीन चमचे मलाई टाकून घेतली आहे, त्यामुळे भाजीला टेक्स्चर खूप छान येतं आणि चवही खूप छान लागते. आता हे सर्व पुन्हा मिक्स करून घेणार आहोत.
दोन तीन मिनटं झाले आहेत. आता ही पाहू शकता तुम्ही, यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचे. इथे पनीर न फ्राय करताच मी टाकून घेतलेलं आहे. पालक पनीरमध्ये पनीर हा असाच छान लागतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फ्राय करू शकता. इथे सर्व पनीरचे तुकडे टाकून घेतले आहेत आणि हे पुन्हा सर्व एकजीव करून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. आता यावरती दोन मिनिटे अगदी झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. झाकण काढून घेतलंय, पाहू शकता तुम्ही, पनीरची भाजी तयार आहे. हे पनीरची भाजी झाकण न ठेवता पुन्हा ढवळत आपण एक मिनिट शिजवून घेऊया. भाजी तयार आहे. आता आपण इथे एक तडका देणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक तडका पॅन घेतला आहे. दोन चमचे त्यामध्ये तूप टाकून घेतलं आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता, परंतु तूप तुपाच्या तडक्यामुळे भाजीला फ्लेवर खूप छान येतो. आता तूप कडकडीत गरम झालं आहे, त्यामध्ये थोडा लसूण टाकून घेऊयात आणि सोबतच टाकून घ्यायचे एक बॅडगी मिरची आपण जी कट करून घेतली आणि बॅडगी मिरची पावडर, त्यामुळे भाजीला कलर छान येतो. आता हा तडका आपण या पनीरमध्ये टाकून घेऊयात. आजची आपली रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.